G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.
स्पंदनाचा वेग वाढे लाजूनी तू हसल्यावर. स्पंदनाचा वेग वाढे लाजूनी तू हसल्यावर, अन पुन्हा होतो नव्याने मी फिदा या लाजण्यावर.
शिवारी तुझ्या झुळझुळ झुळझुळ वाहायचं, पाटाचं पाणी शिवारी तुझ्या झुळझुळ झुळझुळ वाहायचं, अन भलरी तुझी र ऐकून दादा शिवार सार डोलायचं, भलरी तुझी र ऐकून दादा शिवार सार डोलायचं.
वाटतंय. कविता काय असते, कविता काय चीज आहे, ती कवीच्या आयुष्याची झीज आहे. तो जेवढा जास्त झिजत जातो तेवढी त्याची कविता भरत जाते. आणि कवी हा एक वेगळाच प्राणी असतो, म्हणजे ओवाळून टाकल्या सारखा तो सगळ्यांना.
सदैव मनाने खुल्या दिलाने होकार मजसी देशील का? माझी पहिली कविता कॉलेजची. सदैव मनाने खुल्या दिलाने होकार मजसी देशील का? झालो वेडा तुझ्याच साठी राणी माझी होशील का?
शेती शिकवणारे कधी मातीलाही हात लावित नाही. पीक उगवलं की आनंद होतो. बघा, शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं पीक उगवलं की आनंद होतो. डोळ्यात येतं सोनं, त्याच्या डोळ्यामध्ये अशी सोन्याची चकाकी असते शेतकऱ्याच्या, सगळं पीक पाहून. पीक उगवलं की आनंद होतो, डोळ्यात येतं सोनं. भाव मात्र बाजारात गेल्यावर सोन्याचा मातीमोल पण होतो. त्या भाव मात्र बाजारात गेल्यावर सोन्याचा मात्र मातीमोल होतो. सरकार म्हणतं शेतकरी राजा, सरकार म्हणतं शेतकरी राजा, राजाला कर्जमाफीची वाट.
माती भुसार भुसार हा मशागतीचा सार, पाणी देता होई लोणी मन घायाळ घायाळ, पाणी देता होई लोणी मन घायाळ घायाळ, चार दिसांना येत वापशाला रान मागत बी.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे हिरवं शिवार या काव्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सावित्रीबाई फुले जयंती व राजमाता जिजाऊ जयंती यांच्या संयुक्त विद्यमाने
या काव्य संमेलनाचे आयोजन मराठी साहित्य परिषद कर्जत शाखा व परिवर्तन ग्रामीण वाचनालय यांच्या वतीनं करण्यात आले. या काव्य संमेलनाचे उद्घाटन राज्यातील प्रसिद्ध कवी नितीन चंदनशिवे, ज्येष्ठ साहित्यिक व प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर आणि तात्यासाहेब ढेरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी साहित्य क्षेत्रातील आणि कवी क्षेत्रातील राज्यभरातून अनेक मान्यवर कवी उपस्थित होते. या सर्वांनी या ठिकाणी हिरवं शिवार या विषयावर अतिशय सुंदर अशा कविता सादर केल्या. सर्वात महत्त्वाचा काव्य संमेलनातील मुद्दा होता तो प्रसिद्ध कवी चंदन शिवे यांनी यावेळी साहित्य क्षेत्रातील विविध बाबी आणि पैलू या ठिकाणी सांगितल्या. एवढेच नव्हे तर कवी खऱ्या अर्थानं कसं जीवन जगतो याचं त्यांनी अतिशय सुंदर असं वर्णन या ठिकाणी केलं. पाहूया या काव्य संमेलनातील सर्व उपस्थितांचा सहभाग आणि सादर केलेल्या कविता.
कर्जत येथे अस्तित्वात असलेली शाखा आणि परिवर्तन वाचनालय यांच्या वतीनं या ठिकाणी आज आमचे सन्मित्र विक्रम सर.
थांबली शिवरायांची धगधगती तलवार, अरे जिथे थांबली शिवरायांची धगधगती तलवार, तिथून गाजली भीमरायांच्या लेखणीची धार, तिथून गाजली भीमरायांच्या लेखणीची धार. जय शिवराय, जय भीमराय, जय शिवराय, जय भीमराय.
शिवार सार डोलायचं, भलारी तुझी र ऐकून दादा शिवार सार डोलायचं. गाई गुरे अन जोडी बैलाची दौलत खरी रे कुणब्याची, अन भरल्या शिवारी तुझ्या रे रोजच आषाढी कार्तिकी भरायची. बांधावर तू उभं राहुनी वैभव घामाचं न्याहाळायचं, अन भलारी तुझी र ऐकून दादा शिवार सार डोलायचं. रान पाखरे किलबिल करीत शिवारी लुडबुड करायची, कौतुक पाहुनी काळी आई पानो पानी मोहरायची. पानात गजबज कामात लगबग गोकुळ जणू की बहरायचं, अन भलरी तुझी र ऐकून दादा शिवार सार डोलायचं.
काळ्या मातीची हिरवी गाणी निळ्या नभाला भिडायची आणि सोन्या मोत्याचं दान लक्ष्मी दोन्ही हातानी लुटायची. विसरून सारा शीण कष्टाचा काळीज भरून पावायचं अन भलारी तुझी ऐकून दादा शिवार सार डोलायचं.
नाटके, कादंबऱ्या आणि वाचल्या मी प्रेम कविता, पण मला तर प्रेम कळले चेहरा हा वाचल्यावर.
क्या बात.
आणि पुढचा शेर आहे एक. सात बारा गाव नोंदी व्यर्थ धुंडाळू नका ना.
वा.
सात बारा गाव नोंदी व्यर्थ धुंडाळू नका ना, कोरले आहे तिचे मी नाव माझ्या काळजावर. कोरले आहे तिचे मी नाव माझ्या काळजावर. आणि गझल. तू उंच घ्यावी वाटते.
वा.
झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते.
वा.
झेप आकाशामध्ये तू उंच घ्यावी वाटते, फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. आणि टाकना मिटवून तू मतभेद असतील तर, टाकना मिटवून तू मतभेद असतील तर, रुक्मिणी देवा तुझ्या सोबत पाहावी वाटते. फक्त पायाला तुझ्या माती असावी वाटते. आणि बोल अथवा टाळ तू, चालेल काहीही मला. बोल अथवा टाळ तू, चालेल काहीही मला, फक्त तू डोळ्यापुढे कायम असावी वाटते. आणि सोबती मिळतीलही श्रीमंत आयुष्यामध्ये, सोबती मिळतीलही श्रीमंत आयुष्यामध्ये, पण तरी मैत्री सुदाम्याशी करावी वाटते. फक्त पायाला तुझ्या माती राहावी वाटते. उरली कुठे गोडी आता, पंचपक्वानातही उरली कुठे गोडी आता, भाकरी सोबत पुन्हा चटणीच खावी वाटते. भाकरी सोबत पुन्हा चटणीच खावी वाटते.
आवड सगळ्याला वाटतं पोरगा व्हावा, पोरगा व्हावा. अनुसनु लाडकी मला लेकीची आवड, हौस मला मोठी लेक असावी लेकामधी, हौस मला मोठी लेक असावी लेकामधी, लेक जीवाला विसावा, लेक जीवाला विसावा, गाठू पुतळी गोपामधी, आणि लेक जीवाला विसावा, गाठू पुतळी गोपामधी. लेकाचे नवस तुला केल्यात लेकी बाई, लेकाचे नवस तुला केल्यात.
माझी कविता आहे स्वच्छतेवर.
स्वच्छतेचा निर्धार आपुल्या मनी धरू, स्वच्छतेचा निर्धार आपुल्या मनी धरू, स्वच्छ भारत सुंदर भारत नारा हा स्मरू, स्वच्छ भारत सुंदर भारत नारा हा स्मरू. आजूबाजूला कचऱ्याने वेढलाय परिसर, आजूबाजूला कचऱ्याने वेढलाय परिसर, मना मनात रुजूया स्वच्छतेचा बहर, मना मनात रुजूया स्वच्छतेचा.
असता तर तुम्हाला हे खरं पटलं नसतं. आम्हा भारतीयांना स्वातंत्र्य मिळवून दिलं हे तुमच्या मनालाही बरं वाटलं नसतं. बापूजी, आज स्वातंत्र्याचा सौर्याचार होऊन उत्सव आणि जयंतींनी गोंधळ घातला आहे. महापुरुषांचे विचार सोडले वाऱ्यावर, इथं रंगबेरंगी गट तटाने जोर मांडलाय. बापूजी.
येताच आठवले रामदास. अमित शहा काही वर्षापूर्वी ज्यावेळेस महाराष्ट्रात आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य उभा केलं ते त्यांचे गुरु रामदास असल्यामुळे केलं. त्याच्यामुळे मी हे वाक्य पहिल्यांदा टाकले. अमित शहाला महाराष्ट्रात येताच आठवले रामदास, कारण इतर सगळे आंब्यांची पैदास. तुम्हाला माहिती आहे, कुणीतरी एक आपला सगळ्यांनाच माहिती आहे की म्हणलं माझ्या बागेतले आंबे खाल्ले की मुलं होतात, मुली नाही का, मुलंच होतात. अमित शहाला महाराष्ट्रात येताच आठवले रामदास, कारण इतर सगळे आंब्यांची पैदास. निवडणूक आली की धर्म येतो धोक्यात, निवडणूक आली की धर्म येतो धोक्यात, विकास मात्र कधीच नसतो यांच्या डोक्यात. शिवरायांनी सुरत नाही लुटली. आपल्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं शिवरायांनी सुरत लुटलीच नाही म्हणून. म्हणून मी त्याच्यावरती एक ओळ लिहिली, शिवरायांनी सुरत नाही लुटली, मग मोदीच्या हातात उगीच का बरं दिली चहाची किटली? बरोबर. आजची दिनची हौस आता फिटली.
बापाचा पत्त्या नाही, बापाचा पत्त्या नाही, आई मला ठाव नाही, बापाचा पत्त्या नाही, आई मला
ठाव नाही, मला गाव नाही, मला वाव नाही, मला गाव नाही, मला वाव, पण कोरीण भवी शावरणाव, पण कोरीण भवी शावरणाव. कचऱ्याच्या कुंडीत फोडीत होतो टाहो, कचऱ्याच्या कुंडीत फोडीत होतो टाहो, मोकाट कुत्र्यांनी साधला असता डाव, पण कोरीण भवी शावरणाव.
पोस्टवर भारी शोभत, पोस्टवर भारी शोभत. पाय ठेवताच कळतं आपल्याला, हे हिरवेगार फक्त घामाने नाहतं, हे फक्त हिरवेगार घामाने नाहतं. बियाणं टाकलं आशेचं, पाणी मात्र परवडत नाही. बियाणं टाकलं आशेचं, पाणी मात्र परवडत नाही. आभाळाकडे पाहून विचारतो, देवा यंदा तरी फसू नकोस हाय, देवा यंदा तरी फसू नकोस काय.
हात प्रकाशाचा गाव दिला. माझ्या भीमाने मग प्रकाशाचा गाव दिला. ती खदखद, ती खदखद आजही आहे, ती खदखद आजही आहे, पण त्याला दिशा, पण त्याला दिली दिशा अन्यायाला भिडण्याची. ती खदखद आज आहे, पण आता तिला दिशा आहे अन्यायाला भिडणारी शब्दांची ती नशा आहे. अन्यायाला भिडणाऱ्या शब्दांची ती नशा आहे.
आपल्या प्रत्येक घरी नाही येत जाता तुला देवा, प्रत्येक घरी नाही येत जाता तुला, म्हणून की काय आई होऊन येतो. काही केल्या नाही आई जन्माजात, म्हणून की काय लेक जन्म घेते. गुंगरवाळे बोल वाजत घर माझे पंढरी होते. गुंगुरवाळे बोल वाजत घर माझे पंढरी होते. संसाराचा गाडा हाकता दमलो भागलो, कधी शिनलो हरलो, तिच्या धीराच्या बोलाने बळ हत्तीचे येते. कधी रुसते फुगते, कधी हट्टही करते, कधी बहिणीच्या मायेनं विचारपूस करते.
म्हटल्यानंतर कविता जन्माला येते. या हिरव्या शिवारात तुम्ही 12 वाजता आलाय, मी काल आलो. त्यामुळे या हिरव्या शिवारातला उगवणारा सूर्य मी पाहिला, मध्यान रात्रीचा काळोख पाहिला आणि आता दुपार पाहिली आणि मावळणारा सूर्य घेऊन मी कविता देऊन जाईन. हिरव्या शिवारात हा भगवा मंडप पण आहे. म्हणजे आयोजकांबरोबर ते सगळं रंगांचं गणित साधलेलं आहे. आणि कवी संमेलनाचा अध्यक्ष होण्यास माझं वय नाही, पण त्यांनी मला केलंय आणि मला आता कळते की अध्यक्ष होणं सोपं नसतं आणि त्याला शेवटपर्यंत बसावंच लागतं. आणि मला आज एक कळलं की कवीनं कायम कवी संमेलनाचं सूत्रसंचालक व्हावं, म्हणजे त्याचं सगळं खपून जातं. पण आजी जात्यावर गाणं म्हणायची, ती कविताच असायची.
आणि तिची कविता, ती जातीवरची गाणी ऐकून जी पोरं गोधडीतून उठून आजीच्या मांडीवर जाऊन बसली, त्यांना कवितेनं जवळ केलं. आणि त्या काळात ज्या अवलादींनी गोधडी अंगावर घेऊन पाठ वळवली, त्या गौतमी पाटलांच्या डान्सच्या गर्दीत सामील झाल्या आणि ती गर्दी जास्त आहे. म्हणून गौतमी पाटलांच्या गर्दीत जाऊन नाचायची अवलाद होऊन जगण्यापेक्षा रायगडाच्या पायरीवर मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताचा साक्षीदार जी पोरं होतात, त्याच पोरांना कवितेनं आजपर्यंत जवळ केलेलं आहे. मगाशी तुम्ही सगळेजण बघत होता, विद्रोही कविता, विद्रोही, विद्रोही कवी, विद्रोही विद्रोही. तुम्ही कविता लिहिला त्या दिवशीच तुम्ही विद्रोही झालात. मग ती कविता कुठलीही असो. आणि हल्ली विद्रोही कवीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलत चाललाय. म्हणजे त्याच्याकडे असं, अरे वेगळाच प्राणी, म्हणजे वेगळाच, हा वेगळाच. विद्रोही म्हणजे काय? कविता म्हणजे काय? विद्रोही म्हणजे खरं बोलणं. तुम्ही सगळेच खरे बोलणारे आहात, पण विद्रोहाचं लेबल लावायला आज सगळेजण घाबरतात आणि व्यवस्थेच्या विरोधात उभं राहणं. आता गंमत त्यात अशी आहे की चंदन शिवेनं राजकीय व्यवस्थेला घोडा लावणारी कविता लिहिली तर ती विद्रोही कविता, आणि तीच जर कविता जोशी आणि कुलकर्णीने लिहिली, त्यानं पण घोडा लावलेलाच असतो, पण त्याच्या कवितेची समीक्षा करताना असं राजकीय चिमटा काढणारी कविता. माझ्यापेक्षा त्याने जास्त घोडा लावला, पण त्याची समीक्षा राजकीय चिमटा काढणारी कविता, आणि मी काय बोललो तर विद्रोही कविता. पण आम्हाला अभिमान याचा वाटतो की तुकारामाच्या मांडीवर बसून कविता लिहिली जाते, त्याला विद्रोही कविता म्हणतात. तो प्रवास तिथूनच आहे. म्हणजे श्रीकृष्णानं महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं, त्यावेळेला द्रौपदीला वस्त्र दिलं, साडी पुरवली आणि त्याच्यावरती काव्य लिहिलं गेलं. त्यावर लिहिणारी कविता लिहिणारी ती कवी वेगळी झाली. तर त्याच वेळेला आमच्यासारख्यांनी विचारलं तिथं की एवढी साडी पुरवत बसण्यापेक्षा साडी उतरवणारा हातच तोडला असतास तर फार बरं झालं असतं. आणि ते काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु हा विद्रोही कवी होता, त्याचं नाव संत तुकाराम. ही ती विद्रोहाची परंपरा आतापर्यंत आलेली आहे आणि हे सगळं सुरू झालेलं आहे. ची मधला घास व्हावी कविता, पहिला आणि शेवटचा श्वास व्हावी कविता.
कोसळावेत थेंब भुईत मातीचा वास व्हावी कविता, उगवावा पिंपळ एक प्रवास व्हावी कविता, त्याच पिंपळाच्या सावलीला मानवतेचे गीत गाणारी बुद्ध व्हावी कविता, मी करावे पाखरांच्या हवाली तिला मग शुद्ध व्हावी कविता, हिंदूंच्या कंठामध्ये सलाम अलिकम सलाम व्हावी कविता, मुस्लिमांच्या भाळावरचा नाम व्हावी कविता, मंदिर मशीद बांधणाऱ्यांच्या कपाळाचा घाम व्हावी कविता, इंद्रायणीत तरलेला तुकाराम व्हावी कविता आणि या देशाच्या मातीत विज्ञान पेरणारी अब्दुल कलाम ही व्हावी कविता. अशा पद्धतीची ही कविता घेऊन तुमच्यासोबत मी काय ना कायम म्हणतो उभा आहे, पण आज बसलेला आहे. रस्त्यानं निघालेल्या होत्या आणि रस्त्यानं जाता जाता एकीच्या पायाला ठेच लागली. रस्त्यावर दगड होता, दगड धारदार होता. एकीच्या पायाला ठेच लागली, दगडाला अंगठा लागला आणि अंगठ्याचं नख निघालं. ठेच जोरात लागली, दगड धारदार होता. दुसरीनं तिच्या अंगठ्याकडे बघितलं, दगडाकडे बघितलं, ती ओरडली, म्हटली, अगं ठेच लागली, अंगठा फुटला, दगड मोठा धारदार आहे. तर तिनं अंगठ्याकडे न बघता आधी दगडाकडे बघितलं आणि हसली आणि म्हणाली, दे ग, जाऊ दे, दे सोडून. चार पावलं पुढे गेल्यावर लक्षात आलं अंगठ्याच नखच निघालंय आणि रक्त भळभळ वाहते. दुसरीनं तिचा हात धरला, म्हटली, थांब, एखादी चिंदी तरी बांध, दवाखान्यात चल, रक्त वाहतंय. तरी तिनं मागं वळून दगडाकडे बघितलं, हसली आणि म्हणाली, जाऊ दे ग, दे सोडून. ती म्हटली, एवढा मोठा दगड पायाला लागलाय आणि तू म्हणतेस कसं काय सोडून द्यायचं? तर ती म्हणाली, अगं माहेरच्याच वाटेवरचा दगड होता, त्याचं एवढं वाईट वाटून काय घ्यायचं? म्हणजे माहेरच्या वाटेवरच्या दगडावर प्रेम करणाऱ्या माहेरवाशिनी पोरींचा हा महाराष्ट्र आहे, पण सासरवाडीच्या हायवेवर असणाऱ्या खडकावर प्रेम करणाऱ्या जावई अजून इथं जन्माला आलेला नाही. तो जन्माला यावा यासाठी आमची विद्रोही कविता आम्ही कायम लिहित असतो, ते प्रेम करायला आम्ही शिकवत असतो. तुम्ही सुद्धा माहेरच्या वाटेवरचा दगड समजूनच माझी कविता ऐकावी आणि जर काही इकडे तिकडे झालंच, तुमच्या मनाच्या विरोधात काही बोलण्यात आलं तर तुम्ही मला माफ करा. शेवटी तुम्ही दुसरं काय करणार? तरी सुद्धा या कवींच्या खळ्यात विद्रोही कवितेला तुम्ही स्थान दिले हे मला सन्मानाचं वाटतंय, हे फार बरं वाटतंय. कविता काय असते, कविता काय चीज आहे, ती कवीच्या आयुष्याची झीज आहे. तो जेवढा जास्त झिजत जातो तेवढी त्याची कविता भरत जाते. आणि कवी हा एक वेगळाच प्राणी असतो, म्हणजे ओवाळून टाकल्या सारखा तो.
सगळ्यांनी. त्याचं काय, त्याचं ठराविक दिसलं की ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे. तो लहानपणापासून वाचतच होतो, म्हणून डोळ्याला हात बीत लावून मी घेतला. परत संध्याकाळी घरी आलो, झोपलो आणि रात्रीच्या 2:30 वाजता झोपेत कवितेची ओळ सुचली. म्हटलं ज्ञान माणसाचा तिसरा का पाहिजे डोळा, एवढा महत्वाचा आहे. तर कागद घेतला, लिहिलं की ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा नसून तो पहिला असला पाहिजे आणि बाकीचे नंतर तो. आणि मला असं वाटलं की मी चांगलं लिहिलंय, आणि प्रत्येक कवीला असं वाटतच असतं मी लिहिलेलं हे चांगलंच आहे. आणि ते कवीला एक अजून सवय असते खोड, मी लिहिलं की लगेच कोणाला तर ऐकवायचं. जातीवंत कवी तर 2 मिनिट सुद्धा थांबायला तयार नसतो. आणि एवढ्या रात्री ऐकवायचं कोणाला, ती ऐकवल्याशिवाय त्याला झोप लागणार नाही कवीला. तर शेवटी लक्ष बायकोकडे गेलं. ती बिचारी झोपली होती गाढ, आणि फार धाडस करून तिला जाग केलं. ती डोळे चोळत उठली आणि माझ्या चेहऱ्यात बघतच तिनं ओळखलं आणि म्हटली, काय लिहिलंय का? म्हटलं चेहराच असा होता की आता ऐकच. चेहरा बदलायला म्हणजे काय लिहिलंय का? तर मी पण लगेच आपलं लाचार म्हटलं होय होय होय. म्हटलं ऐक. ती म्हटलं ऐकवा. तिचा ऐकवा हा शब्द मला कायम खपवा असं ऐकवा. आणि ते असं नाही पान काढलं, म्हटलं ज्ञान. ती म्हटली हा. म्हटलं ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा नसून तो पहिला असला पाहिजे आणि बाकीचे नंतर तो. तर कवीला एक अजून सवय असते की असं पंचवाक्य गेलं की टाळी आली पाहिजे, त्याशिवाय त्याचं मन भरत नाही. आणि जर नाही टाळेल तर ती दुसऱ्यांदा परत वाक्य जोरात म्हणतो. दाब दिला की लोक बरोबर लोकांनाही कळते याला टाळी पाहिजे. पण आता तिच्या एकट्याकडे तुम्हाला तुमच्याकडे नव्हती वाजत. किमान आता तिने टाळी न वाजवता किमान ह्या वाक्याला तिनं दाद माझ्या गालावर हात फिरवून द्यावी असं मला वाटलं. मी परत ती वाक्य ऐकवलं, म्हणलं ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा नसून पहिला असला पाहिजे, बाकीचे नंतर दोन. असं केल्यावर तिनं हात उचलला असा आणि कपाळावर मारला. मी बघतच बसलो. ती म्हटली चंदनशिवे हे लिहिलंय का? म्हटलं मग काय लिहायला पाहिजे? तर म्हटली ऐका. म्हटलं काय? की ज्ञान हा माणसाचा पहिला डोळा असू द्या, दुसरा डोळा असू द्या, नाहीतर तिसरा डोळा असू द्या, हे काय लय महत्वाचं नसतं. ते कायम उघडा असला पाहिजे, हे जास्त महत्वाचं आहे. मी चांभार, मी मांग, प्रत्येक जातीनं अशी कट्टर झालेत. मी मुसलमान, मी ख्रिश्चन, मी ह्याव, मी त्याव. आणि मी मध्ये जाऊन म्हटलं मी भारतीय, तर लगेच मारते. म्हणजे हे नवीन का आलं? तर मी म्हणतो मी जुना आहे रे, तुम्ही नवीन आलाय. तर ते मारतात. मी अजून काळा पडलो. म्हणून हे आता काय भारतीय लावतच असतो, मारा किती मारायचं, पण भारतीय म्हणून जगणं किती काळाची गरज आहे. त्यात परवा आमच्या चुलत भावानं लव्ह मॅरेज केलं, मुलगी मुसलमान, ती घेऊन पळून गेला. मग ह्या प्रकरणात माझा काही संबंध नाही. 8 दिवस ती कुणाला सापडलं नाही. आणि मग ह्यांचा धर्म पेटला, सगळे मुसलमान हातात तलवार घेऊन बाहेर, आणि त्यांना मीच दिसलो. ते म्हटले मी कार्यकर्ता. चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. ही सारे धर्म ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच थुक्का लावला आणि मी मानव झालो. मी परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीलाच चुना लावला आणि मी माणसात आलो. हे माणसात येणं फार गरजेचं असतं. आता कविता जी येते आतून बाहेरून हादरून टाकणारी, तुम्ही पांडुरंगा कवितेचा उल्लेख केला, ती काय आज नाही घेणार, कांबळे कविता घेईन. पण तुम्ही कधी न ऐकलेली एक गोष्ट, मी या धंद्यात कसा आलो आणि विद्रोहीच कसा झालो, तर त्याचे एक हे सांगतो. तुम्ही ते माझे पुरस्काराचे ते ऐकले असतील.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.